छत्रपती Sambhaji Maharaj एक पराक्रमी योद्धा, ज्यांनी स्वराज्यासाठी आपले संपूर्ण जीवन समर्पित केलं. पण त्यांच्या दुर्दैवी मृत्यूनंतर स्वराज्याचं नक्की काय झालं? मुघलांनी स्वराज्याचा नायनाट केला की मराठ्यांनी त्यांना प्रत्युत्तर दिलं? चला तर बघूया आजच्या व्हिडिओमध्ये. 11 मार्च 1989, Aurangzeb आने छत्रपती संभाजी महाराजांना पन्हाळगडाच्या जवळ पकडलं. क्रूर छळ केल्यानंतर त्यांना निर्घृणपणे ठार मारलं. त्यांच्या मृत्यूनंतर असं वाटलं की आता स्वराज्य कोसळेल, पण तसं काहीच झालं नाही. संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर मुघलांनी स्वराज्यावर हल्ले चढवले, पण त्याचवेळी संभाजी महाराजांचे धाकटे बंधू Rajaram Maharaj रायगडाच्या सिंहासनावर विराजमान झाले. मात्र मुघलांचा प्रचंड वेढा पडल्याने त्यांनी गड सोडून जिंजी किल्ल्यावर आश्रय घेतला. Rajaram Maharaj जिंजीला असले तरी मराठ्यांनी मुघलांविरुद्ध जोरदार प्रतिकार सुरूच ठेवला. संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव यांसारख्या शूर मराठा सरदारांनी मुघल सैन्याचा मोठा पराभव केला. मराठ्यांची गुरुकिल्ला, युद्धशैली आणि आत्मसमर्पण न करण्याची वृत्ती यामुळे मुघलांना स्वराज्य संपवणं अशक्य झालं. 1700मध्ये राजाराम महाराजांचा मृत्यू झाला, पण त्यानंतर ताराराणी आणि शाहू महाराजांनी महाराष्ट्राचं साम्राज्य पुन्हा मजबूत केलं. 1707मध्ये Aurangzeb आचाच मृत्यू झाला आणि अखेर मराठ्यांनी मुघलांना नमोहरम केलं. पुढे छत्रपती शाहू महाराजांच्या काळात पेशवाई युग सुरू झालं आणि मराठ्यांनी दिल्लीपर्यंत सत्ता स्थापित केली. संभाजी महाराजांचं बलिदान व्यर्थ गेलं नाही. त्यांच्या मृत्यूनंतरही मराठ्यांनी हार मानली नाही, उलट स्वराज्याचं साम्राज्य वाढवलं. हीच मराठ्यांची अस्मिता आणि जिद्द. जय भवानी, जय शिवाजी.